संसाराचा सपोर्ट सिस्टीम. आरती आणि अनिकेतच्या लग्नाला जवळजवळ 4 वर्ष होत आली होती. लव्ह मॅरेजच्या जमान्यात त्यांचं अरेंज मॅरेज होतं. लग्न झाल्यानंतर सर्व काही सुरळीत चालू होतं. पण नंतर काही ना काही कारणावरून खटके उडू लागले. आरती बँकेत होती तर अनिकेत एका परदेशी कंपनीत नोकरीला होता. घरात सर्व सुखसोयी होत्या. त्यांच्याकडे नव्हता तो फक्त एकमेकांसाठी वेळ आणि एकमेकांना समजून घेण्याची समज. त्यांच्या भांडणाचं कारण कधी गादीवर पडलेला ओला टॉवेल असेल तर कधी किचनमध्ये सुरू राहिलेला पंखा. आजकाल तर काहीही क्षुल्लक कारण त्यांच्या भांडणासाठी पुरेसं होतं. आज सकाळी तर खिडकीवर विसरलेला कालचा चहाचा कप वादळ उठवून गेला. दोघे एकमेकांशी तावातावाने खूप भांडले नि काही न खाताच उपाशी तो ऑफिसला गेला तर ती बँकेत गेली. आज नवीन महिन्याचा पहिला आठवडा, त्यामुळे ऑफिसमध्ये काम भरपूर असणार. एखादवेळेस लंचसाठी सुद्धा वेळ मिळणार नाही हे आरतीला माहिती होतं, पण तरीदेखील आरती तशीच निघून गेली. आज 4 तारीख म्हणजे दर महिन्याप्रमाणे आज देशमुख आजी आजोबा पेन्शनसाठी बँकेत येणार. देशमुख आजी आजोबा संपूर्ण बँकेमध्ये कौतुकाचा विषय होते. दोघे जोडीने नेहमी येत असायचे. कडक इस्त्री केलेली कॉटनची साडी आणि तसाच कडक इस्त्रीचा कॉटनचा शर्ट. दोघे जवळपास 70च्या घरात होते. पण एकमेकांना खूप सांभाळत होते. दरवेळी येताना बरोबर बॅग, त्यात पाण्याची बॉटल, छत्री, बिस्किटाचा पुडा आणि दोघांची डॉक्टरांची फाईल न चुकता असायचीच त्यांच्याबरोबर. त्यांच्याकडे बघून आरती नेहमी विचार करत असायची की आपल्या नशिबात हे सुख का नाही? नेहमीप्रमाणे आजोबांनी स्वतःचा फॉर्म भरला आणि काउंटरवर दिला. आणि आजीकडे तिचा फॉर्म घ्यायला धाडले. नेहमीप्रमाणे आजही रिकामा फॉर्म घेऊन आजी तशीच उभी होती. अगं काय हे? एक साधा फॉर्म भरता येत नाही तुला? आणखी किती वर्ष माझ्याकडूनच भरून घेणार आहेस? आज शेवटचा भरतो आहे, पुढच्या वेळी तूच भर. असू द्या हो, तुम्ही आहात ना, मग मी कशाला चिंता करू? आजीने गोड हसून उत्तर दिलं. थोड्याफार प्रमाणात हा संवाद दर महिन्याचाच होता. आज काउंटरवरती आरती होती. आरतीच्या हातात फॉर्म देत बावळट आहेस, आजोबा पुटपुटले आणि आजी लाजली. इथेच थांब, मी मॅनेजरला भेटून येतो. जाऊ नकोस कुठे, हरवशील, वेंधळी आहेस तू. असं म्हणत आजोबा केबिनकडे गेले. आजी, अहो इतके बोलतात आजोबा तर शिकून घ्यायचा ना फॉर्म भरायला.
त्यात काहीच कठीण नाही, आरती बोलली. तेव्हा आजी हसली आणि म्हणाली, अगं मला फॉर्म भरता येतो, पण मलाच तो येत नाही म्हणून यांची होणारी ती प्रेमळ चिडचिड मला आवडते. मी एकटी सगळं करू शकते, पण मी ते करू शकत नाही म्हणून हे जे जबाबदारीने करतात ते मला आवडतं. या वयात आपल्यावर कोणीतरी अवलंबून आहे हा विचार त्यांचा अहंकार सुकावतो आणि मग ते स्वतःच काळजी घेतात. मला ते हवं आहे. संसारात दोघांनाही दोघांची गरज असते. एक चाक अडकलं तर दुसऱ्या चाकाने आणखी थोडा जोर लावून गाडी ओढायची असते. केबिनमधून आजोबा बाहेर आले आणि आजी त्यांच्या पाठीमागे चालू लागली. दाराशी येते, इथेच थांब, मी रिक्षा घेऊन येतो म्हणून आजोबा निघाले. नि आजीने त्यांना मागून हाक मारून छत्री हातात दिली. सगळा प्रसंग गोड होता. किती प्रेम आहे ना आजींचं आजोबांवर. बाजूला बसलेल्या सीमाला आरती म्हणाली, अगं दोघांचं बोल. आजीला उन्हाचा त्रास होतो म्हणून देशमुख आजोबा त्यांना इथेच थांबवून चालत जाऊन रिक्षा आणतात. नेहमी बँकेमध्ये कोकम सरबताची बाटली घेऊन फिरत असतात. खूप काळजी घेतात ते एकमेकांची. आरतीला सकाळी घडलेला प्रसंग आठवला. अनिकेत काल लवकर आला तेव्हा दोघांसाठी चहा करून ठेवला होता. आणि हे तो जेव्हा जेव्हा लवकर यायचा तेव्हा तो करत होता. आज अनिकेतशी शांतपणे बोलायचं आरतीने ठरवलं. तिने अनिकेतला फोन लावला आणि विचारलं, काही खाल्लंस का? नाही गं, आज एक महत्त्वाची मीटिंग आहे. तू काही खाल्लंस का? नाही. चल, काम होत राहतील. काहीतरी खाऊन घे. उपाशी काम करत बसू नकोस. मीही ब्रेक घेते. संध्याकाळी जेवणाला बाहेर जायचं ठरवून आरतीने फोन ठेवला. हळूहळू का होईना दोघांमध्ये वादाच्या जागी संवाद होऊ लागला. खटके उडत होते, पण पूर्वीसारखं वातावरण नव्हतं. यात 3-4 महिने गेले आणि आज पुन्हा सकाळी बेडवर ओला असलेला टॉवेल बघून आरतीचा पुन्हा पारा चढला. अनिकेतने सॉरी म्हणून टॉवेल उचलला, पण तोपर्यंत आरती खूप चिडली होती. मी इथे नोकर नाही आहे. नाही जमणार मला सारखं ॲडजस्ट करायला. इतका आळशी स्वभाव बरा नाही. रागारागात आरतीने तयारी केली आणि ऑफिसला निघून गेली. काउंटरवरती बसली होती आणि तिला दारातून देशमुख आजोबा आत येताना दिसले. आज ते एकटेच होते आणि पेन्शनचा दिवसही नव्हता. काहीतरी वेगळं काम असेल म्हणून आरती पुन्हा आपल्या कामामध्ये गुंतली. शिपायाने साहेबांनी आत बोलावले आहे हा निरोप दिला. आत देशमुख आजोबा बसले होते. आरती, हे देशमुख आजोबा. आपल्या बँकेचे सगळ्यात जुने कस्टमर आहेत. त्यांना आज पर्सनली मदत कर. मी दुसऱ्या ब्रांचमध्ये चाललो आहे, त्यामुळे तू इथे बसून त्यांची मदत कर. असे सांगून साहेब निघून गेले.
बोला आजोबा, काय करायचं आहे? मला मेघनाचं अकाउंट क्लोज करायचं आहे. गेल्या आठवड्यातच ती हार्ट अटॅकने घरी बसल्या जागीच गेली. कोणीतरी जोरात ओरडल्यावर जसं काही मन सुन्न होतात तसंच आरतीचं काहीतरी झालं होतं. I am sorry च्या व्यतिरिक्त ती काहीच बोलू शकली नाही. आजोबा बोलत होते. खूप काळजी घ्यायची माझी ती. सगळं वेळच्या वेळी. मी सुरुवातीपासूनच वेंधळा. पण ती प्रत्येक वेळी माझ्या चुका लपवायची. माझ्या पाठीशी कायम उभी राहिली. तिला ती बहुतेक जाणार आहे कळलं होतं. आजपर्यंत तिला प्रत्येक वेळा मी जेवण करण्यासाठी बाई ठेव असं सुचवलं होतं, पण तिने माझं कधी ऐकलंच नाही. पण एक 15 दिवसापूर्वी तिने जेवणासाठी बाई ठेवली. तिला मला लागतं तसं जेवण शिकवलं. मी तिला चिडवलं देखील की देशमुख बाई आता बसल्या जागी ऑर्डर देणार. आजोबांनी डोळ्याला रुमाल लावला. आरतीलाही रडू आवरलं नाही. फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आजोबा निघून गेले. आरतीचं लक्ष फोनकडे गेलं. अनिकेतचा मेसेज स्क्रीनवर डिस्प्ले होत होता. सॉरी आरती, मी आज पुन्हा टॉवेल विसरलो. मी परत असं करणार नाही. पण यार, तू त्यामुळे काही न खाता ऑफिसला जाऊ नकोस. मला फार वाईट वाटलं. प्लीज परत असं करू नकोस. माझे आजवर खूप लाड झाले, त्यामुळे मी बिघडलो. पण मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतोय. मला थोडा वेळ दे. मी कधी तुला सांगितलं नाही, पण तू मला माझ्या जीवनात कायमचीच हवी आहेस. तुझ्याएवढं मला कोणीही समजून घेऊ शकत नाही. आरती. काही वेळ आरती फोनकडे बघत राहिली आणि तिला देशमुख आजींचं वाक्य आठवलं. आपल्यावर कोणीतरी अवलंबून आहे हा विचार त्यांचा अहंकार सुखावतो. संसारात दोघांनाही एकमेकांची गरज असते. एक चाक अडकलं तर दुसऱ्या चाकाने आणखी थोडा जोर लावून गाडी ओढायची असते. आरतीने रिप्लाय केला, मला माफ कर. मी सुद्धा वेळोवेळी माझे नियंत्रण गमावत असते. मी त्यावर काम करण्याचा देखील प्रयत्न करीन. तू सुद्धा मला त्यासाठी वेळ दे. मला सुद्धा नेहमी वाटतं की तू माझ्या आयुष्यात कायमच असावे. तूच माझा सपोर्ट सिस्टीम आहेस. आणि आपण दोघेही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करू. खरं म्हणजे आयुष्यात तात्विक भांडणं सर्वांचीच होतात, पण राग कायम कोणाशीच ठेवू नये. खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, जरूर असावे, पण मनात कायम भेद ठेवू नये. एखाद्याशी वाद घालावा, पण वादावादी न करता क्षणात सुसंवाद साधावा. अहंकार हाच या सर्वांचे मूळ आहे. तो विनाकारण बागडून जगू नये. शेवटी मृत्यू हे सुंदर शाश्वत वास्तव आहे. त्याचे स्मरण असावे, भय नसावे. कारण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेल्या दिवसांचा आनंद घेण्यासाठी. त्याचे स्मरण ठेवूया.
आपण किती आनंदात आहोत त्यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहे याला खूप महत्त्व आहे. एक हृदय घेऊन आलोय, जाताना लाखो हृदयात जागा करून जाता आलं पाहिजे. क्षमा मागा, क्षमा करा, प्रेम द्या आणि प्रेम घ्या. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.